Thank you so much. यानंतर सामाजिक कार्यकर्ते श्री सुरेश करडे यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
माझ्या जमलेल्या श्रीवर्धनवासियांनो, मी नगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो मी माहितीच्या अधिकारामध्ये मिळवलेला आहे. आपल्याला हा अधिकार अण्णा हजारेंनी दिलेला आहे. मिळून अण्णा हजारेंनी मिळवून दिल्यामुळे आपण पहिले अण्णा हजारेंचे आभार मानायला पाहिजेत, कारण नगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे तो आपण कोणाच्यावर आरोप करत नाही, तो आपण पुराव्यानिशी सिद्ध करणार आहोत. आता 2017मध्ये आपली जी घरपट्टी वाढलेली आहे, घरपट्टी वाढलेली आहे, ह्यांनी काय लिहिलेलं आहे याच्यावरती? शासनामार्फत घरपट्टी वाढलेली आहे. पण शासनामार्फत घरपट्टी वाढली एवढंच नव्हे तर त्यांनी पेपर डिक्लेअर पण केलेली आहे की सदरची घरपट्टी शासनाकडनं वाढलेली आहे. पण माझ्याकडे असा पुरावा आहे की 695 त्यांनी ठराव घेतला आणि 100% घरपट्टी यांनी मागितलेली वाढून, कारण नगरपालिकेचं उत्पन्न वाढवायचं आणि हे उत्पन्न यांना गरिबांकडनं पाहिजे. थोडक्यात मला असं म्हणायचं, जर नगरपालिकेकडे यांनी उत्पन्न मागितलं आणि नगरविकास विभागाने त्यांना 50% मागण्याची परवानगी त्यांना दिली. आता 50% एका घराला 700 रुपये घरपट्टी होती, आता 50% 1050 रुपये घरपट्टी झाली, पण त्याच्याकडनं 4,500 रुपये वसूल करण्यात आले. आता तुम्ही सांगा, 4,500 रुपये वसूल करण्यात आले. आता ह्यांनी वैशिष्ट्य म्हणजे मला असं म्हणायचं आहे, 4,500 रुपये यांनी घरपट्टी वसूल केली त्या माणसांकडनं. आता श्रीवर्धनमध्ये बिअर शॉपी आहे, आता कुणाच्या ती मी काय सांगायची गरजच नाही, प्रत्यक्षात प्रतिनिधीचीच आहे. आता त्यांची जी बिअर शॉपी आहे ती जागा येणे नाही, नगरपालिकेची NOC नाही, कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडे NOC नाही, काही नाही, परंतु त्याला परवानगी मिळालेली आहे. ही बिअर शॉपीची माझ्याकडे कागदपत्र आहेत. आता विचार करा, सामान्य माणसाला प्रत्येकासाठी अडवलं जातं, फक्त प्रतिनिधीला अडवलं जात नाही, कारण का तो वरिष्ठ पक्षाचा आहे ना, त्याच्यामुळे त्याला सगळे मापगुणे असतात, त्यांना परवानगी लागत नाही की कोणाच्या कशाची हेवे देवे लागत नाहीत, फक्त श्रीमंतांना हे माफ आहे. आता विचार करा, श्रीवर्धनमध्ये घनकचरा जो झालेला आहे, म्हणजे त्यांनी खत ते निर्माण केलेलं आहे, त्यांनी सांगितलं हे 72 टन खत निर्माण केलेलं आहे. अहो पण 72 टन आम्ही विचारलं, 72 टन तुम्ही ज्या कोणत्या काट्यात वजन केलं त्या काट्याची मला पावती द्या. त्यांनी लिखी दिलं की आमच्याकडे त्याचा अभिप्राय नाही आहे.
आता मग हे 72 टन खत होतं कशावरून आपण समजायचं? हे जास्त असू शकतं. बरं ठीक आहे, हे 72 टन खत आहे. आता ह्यांनी श्रीवर्धनमधून ते घर सातारा, सांगली, मिरज ह्या शेतकऱ्यांनी विकलं, म्हणजे फुकट दिलं. मग श्रीवर्धनमध्ये काय शेतकरी मेलेले होते काय? ते खत श्रीवर्धनमध्ये का दिलं नाही? आता तुम्ही सांगा, ते खत सातारा, सांगली, मिरजला 72 टन खत नेलं. आता ते कशातनं नेलं, कोणत्या गाडीतनं नेलं त्यांनी? आम्ही बोलतो गाडी नंबर द्या, ते म्हणतात गाडी नंबर आमच्याकडे अवेलेबल नाही. कोणत्या शेतकऱ्याला खत दिलं, आमच्याकडे त्यांचा पुरावा नाही. आता बरं ठीक आहे, तुमच्याकडे पुरावा नाही. आता माननीय जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांनी 28/7/2018 रोजी यांना तुम्ही तो छायांकित सत्यप्रत त्यांना दिलेली आहे का? तर आमच्याकडे त्याची पण कॉपी नाही. आता 2018 त्यांच्याकडे कोणताच पुरावा नाही. दुसरी गंमत, यांचा भ्रष्टाचार आणखीन दाखवतो. 1974 मध्ये साधी बांधकामाची परवानगी काढली, किरकोळ पडवीची दुरुस्ती, आणि त्या ठिकाणी 3 टुरिस्ट रूम बांधले, एक दुकानाचा गाला बांधला. 1996 मध्ये त्यांनी दुसरी परवानगी मागितली आणि त्यांनी सांगितलं की बाबा मला आणखीन दुसऱ्या पडवीची परवानगी पाहिजे. ती परवानगी दिली, त्या ठिकाणी RCC इमारत बांधली, पण 51 वर्ष त्या घराला घरपट्टी आकारण्यात आलेली नाही. हा झाला गरिबांसाठी विकास की श्रीमंतांचा विकास? हा बघा माझ्याकडे पुरावा, ज्याला कोणाला बघायचं असेल त्यांनी येऊन बघून जावं. आम्ही आरोप करत नाही, आम्ही पुराव्यानिशी सिद्ध करतोय. आणि दुसऱ्या गंमत त्यांनी असं केलेलं आहे, हे बघा बिअर शॉपी, बांधकाम परवानगी घेतली नाही, भोगवटा घेतला नाही, तरी पण ते बांधकाम अधिकृत. ओके. आणि ते बांधकाम RCC इमारत असताना क श्रेणीचं बांधकाम वसूल केलं जातंय. हा कोण आहे? नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष. म्हणजे ह्यांच्यासाठी कायदे वेगळे आहेत, गरिबांसाठी कायदे वेगळे आहेत. आता तुम्ही विचार करा की 2017 सालापासून काही घरांना घरपट्ट्या लावल्या नाही. मी त्यांच्या पाठीशी लागलो, त्यावेळेला त्यांनी ह्या घरांना घरपट्ट्या आकारल्या. आता दुसरा प्रश्न मला असं म्हणायचं आहे की त्या दिवशी जो या ठिकाणी डिबेट झालं आणि त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं की बाबा या ठिकाणी कुठला ते शब्द वापरला त्यांनी, षडयंत्र. आता षडयंत्रावर मला असं म्हणायचं आहे की 6 फूट पाण्याचे पाईप खाली आहेत, आता ते फोडणारा तुम्ही म्हणता त्यांनी षडयंत्र आहे. ठीक आहे बाबा, तू षडयंत्र, तुम्ही CCTV जे नगरपालिकेमध्ये बसवले ते कशासाठी? सुंदर बायका बघण्यासाठी?
मला तुम्ही सांगा, CCTV लावलेले आहेत, तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल का केलात नाही? षडयंत्र आहे ना. अहो तुम्ही त्यांच्यावरती ते चेक करा, ते बघा की तुम्ही फक्त सुंदर बायकाच बघणार त्याच्यामध्ये. आता तुम्ही सांगा, मी 2017ला घरपट्टी वाढली, मी त्यांना सांगितलं मला शिवजन न्यायालयात हजर करा, शिवजन न्यायालयात हजर करा. असं मी ठोकून 7 वर्ष मी घरपट्टी भरली नाही. ही बघा, मला 31,268ची पावती दिली. शेवटी मी वकिलामार्फत कोर्टाची नोटीस दिली, माझी त्यांनी घरपट्टी घेतली 12,000 20,000 रुपये माफ झाले. आता तुम्ही सांगा, ही शासनाकडनं घरपट्टी वाढली होती काय? आणि जर शासनाकडनं घरपट्टी वाढली होती, मला यांनी 20,000 रुपयांनी कशी केली कमी? म्हणजे ह्यांचा मनमानी कारभार चालू आहे आणि जनतेला फक्त चुत्या बनवायचं काम ह्यांनी केलेलं आहे सत्ताधारी पक्षांनी. त्याच्यामुळे ह्यांच्यावर विश्वास किती ठेवायचा? आता तुम्हाला 1500च्या नोटा देतील, 3,000 रुपये एका मताला देतील, पण तुमचं 5 वर्ष किस काढतील की तुम्हाला घराचं बेघर केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढं लक्षात ठेवा. एवढं बोलून मी माझे 4 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.